सामन्याला होते सुरुवात, सामन्याला होते सुरुवात आणि सुरुवात होत असताना होळी माता डहाणू या संघाचा चढाईपटू चढाईसाठी दाखल कुर्लाई सफायाच्या कोर्टमध्ये आणि दाखल होत असताना रिक्त चढाई करून या सामन्याचा शुभारंभ झाला.
पंच थोडा मागे.
आमच्या साथीनं विपुल पाटील आहेत. यात श्रीरामचा एक गोड आवाज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. या चर्चा करूयात विपुल यांच्याशी. Welcome Vipul. Rahul चढाईसाठी आलेत कोर्टमध्ये, होळी माता डहाणूच्या कोर्टमध्ये, जिथे रिक्त चढाई इकडून सुद्धा झाली आहे आणि ती रिक्त चढाई होत असताना दोन्ही बाजूने कोणत्याही गुणाचं खातं ओपन केलेलं नाहीये. विपुल, काय वाटतंय आतापर्यंत झालेल्या मॅचेस बघता सामन्याचा रिझल्ट कसा आहे, कोणाच्या बाजूने आलाय, कोणत्या बाबी मोठ्या झाल्या त्या पाहिल्यात आणि त्या पाहत असताना या मॅचला कोणत्या नजरेने बघतोय?
Hello check, hello check, hello check. या मॅचचे दोन्ही रेड आपण बघू शकतो. पहिल्या दोन्ही रेडचे बोनस टाकण्याचा अटेम्प्ट केला होता. बोनस टाकण्याचा अटेम्प्ट केला होता आणि पहिला गुण सुद्धा, पहिला गुण ॲड होताना बोनसचा. थर्ड रेडवरती आपण पाहू शकता, third raid do or die raid.
7च्या डिफेन्समध्ये Vipul bonus attempt केला जातो, परंतु त्याच्याकडे यश किती मिळालं, बोनस किती वेळा करण्यात आला आणि त्याचा फायदा कितपत झाला, कितपत नाही झाला. बाबा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, डुवाडा असल्या कारणाने पूर्णपणे खोलवर खोलवर दबोचलाय. बोनस इकडे गुण तिकडे, म्हणजे हिसाब बरोबर का दोघांनी जे खातं.
हँड टच करण्याचा प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न करत असताना काय गुणाची कमाई केली गेली का? दोन्ही बाजूने संथ सुरुवात आहे, दोन्ही बाजूने संथ सुरुवात आणि ती सुरुवात होत असताना जे पिक्चर क्लिअर होतं मागील काही सामन्यांमध्ये काहीसा एखादा संघ वरचढ वाटायला लागला होता पहिल्या हाफमध्ये, त्याला दुसऱ्या हाफमध्ये तिथून ती मॅच आपल्या बाजूने झुकती गेली. मगाच्या मॅचमधला काही सरप्राईज करणारा रिझल्ट म्हणजे शिवसाईने 3 गुणांची बढत घेत असताना त्याला कायम नंतर ठेवत असताना मॅचला आपल्या बाजूने झुकवलं. अनेक अप्स अँड डाऊन बघायला मिळाले. आता या सर्व बाबी बघत असताना नक्की या मॅचची दिशा काय असणार आहे? कुर्लाई सफाळे एक मातब्बर संघ आहे, परंतु होळीमाता डहाणू हा सुद्धा काही कमी नाही आहे. हे सुद्धा आपले कला सादर करण्यासाठी इतक्या लांबून इथपर्यंत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा कमी लेखून चालणार नाही आहे.
बघा सर, या मॅचचा जर का विचार केला तर थोडीशी संथ सुरुवात अशा प्रकारे तुम्ही उल्लेख केला. आता 2 नंबरचा रेडर सज्ज.
चढाईपटू चढाईसाठी येत असताना डावीकडून उजवीकडून डावीकडे जाण्याचा काहीसा त्याचा क्रम. आणि कबड्डीमध्ये ज्या वेळेला एखादा चढाईपटू चढाईसाठी येतो त्यावेळेला ज्या वेने म्हणजे मैदान डावीकडून उजवीकडे जात असताना जो समान रेषेमध्ये जर गेला तर त्याला तिथं टॅकल होणं हे स्वाभाविक आहे. जर तिथून वक्राकार नाही केला तर अडचणी वाढतात. हँडटचचा प्रयत्न पूर्णपणे प्रवृत्त केलं, उजव्या कोपऱ्याला बाहेर येण्यासाठी प्रवृत्त केलं आणि व्हेरी क्विक जोपर्यंत तो मागे जाईल तोपर्यंत हँड टच करून गुणाची कमाई केली. आता थर्ड रेड होली माता डहाणूकडून 21 नंबर चढाईसाठी आलाय. 7चा डिफेन्स आणि 7च्या डिफेन्समध्ये गुणाची कमाई करणं काय सोपं आहे का? सोपं की अवघड येणारे काळ सांगेल, परंतु तुर्तास तरी कुर्लाई सफाळेचा डिफेन्स पूर्णपणे आक्रमक आहे. आक्रमक का मी म्हणतो? ओ इथून दोघांच्या मधून, परंतु साखळी आहे, साखळीतून सुटणं सहजासहजी शक्य नाही राहत. गुणाची कमाई. पालघर जिल्हा असोसिएशन सदस्य श्री प्रशांतजी रामचंद्र सातवी उद्योजक आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचा विशेष सन्मान आतिश पाटील यांच्या शुभास्ते केला जाणार आहे. तोडीस तोड, वारवरती पलटवार, टॅकल पॉइंट होली माता डहाणू.
4-2, 2-4. संत सुरुवात, शांत सुरुवात, परंतु ही कदाचित वादळापूर्वीची शांतता आहे असं म्हणावं लागेल. कुर्लाई सफाळे आघाडीवरती 2 गुणाने आणि 2 गुणाने पिछाडीवरती होळी माता डहाणू आहे. आणि टाइमआउट घेतल्या कारणाने या टाइमआउटमध्ये काय चर्चा केली जाते, ही चर्चा, या चर्चेच्या माध्यमातून काय निर्देशन दिली जात आहे हे आपण पाहणारच आहोत. 4 नंबर चढाईसाठी आलाय कोर्टमध्ये कुर्लाई सफाळ्याच्या जिथे 6चा डिफरन्स आहे आणि 6चा डिफरन्स असताना काय गुणाची कमाई केली जाईल का? हो, पहिली बॅकिंग लगावली त्याच वेळेला आई जीवदानी विरार आणि साई कृपा वसरे खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. आई जीवदानी विरार आणि साई कृपा वसरे खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. 4चा डिफरन्स, 4-4 अशी गुणतालिका आहे. आणि होली माता डहाणूने सुद्धा आता पलटवार करायला सुरुवात केली आहे. डहाणू की सफाळे, सफाळे की डहाणू असा प्रश्न सर्वांना पडलाय आणि दोघांनाही आपली बादशाहत कायम ठेवायची आहे. आपला खेळ 4-4-5 आणि आता 3च्या डिफेन्समध्ये 14 नंबर चढाईसाठी आलाय. 3च्या डिफेन्समध्ये जर का टॅकल झाला 2 गुण मिळतील, जर टॅकल नाही झाला आणि जर का गुण घेऊन गेला तर ऑलआउटच्या जवळ येऊन थांबेल तो कुर्लाई सफाळे. 2 उपलब्धी आहेत, त्या 2 उपलब्धीमधून काय चूज केलं जाणार आहे. राहुल अजूनही कोर्टमध्ये तैनात आहे, एक्सपिरियन्स प्लेअर, आणि म्हणून राहुलचा खेळ याच मैदानावरती मागील वर्षी खूप चांगला खेळ कुर्लाई सफाळ्याच्या माध्यमातून आपण बघितला होता.
शेवटच्या क्षणाला येत असताना जिंकलेली मॅच पराभवाच्या छायेमध्ये गेलेली होती. पहिल्या पर्वामधील ती कहाणी आणि तिथून त्या जुन्या आठवणींना पुसून काढण्यासाठी हा सामना जिंकणं ही कुर्लाई सफाळ्याची गरज आहे. 4 नंबर चढाईसाठी आला आणि त्यानं ज्या do or die Rahul, oh raider out, super tackle. 4 नंबरला कोर्टच्या बाहेर जावं लागेल. कुर्लाई सफाळ्याच्या खात्यामध्ये 2 गुण. राहुलने सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न केला. सोलो म्हणजे अगदी एकाकी आला, एकटा आला, एकटा लढला, एकटा भिडला आणि म्हणूनच 2 गुणांचा ताफा फोडला. इथं किती? 1 2 3 4, 1 2 3 4. येस, पंचाने घोषित केलं 2 गुण. It's a 2 point. जिथे 3चा डिफेन्स होता तिथे कधी 6चा झाला कळला नाही. म्हणजे डबल डबल ट्रबल, 7-5 ट्रबल. आता कोणासाठी? होली माता डहाणू ट्रबल मध्ये. या 5 गुणांना बॅक करत असताना 2चा फासला मिटवणं, तिथून गुणाची बढत घेणं मोठी टास्क आहे, डिफिकल्ट टास्क आहे. आणि या टास्कला कशा प्रकारे ते सामोरे जातात, लांबून दुरून छलांग. आधुनिक कबड्डी हे शिकवते, बॉडीवरचा कंट्रोल, हाताचा वापर, त्यानंतर तो वापर करत असताना तुमचा रोजचा असला वर्कआउट आणि फिटनेससाठी केलेलं तुमचं कार्य या आयटम मधून दिसून येतं. आणि म्हणूनच विनीत, फिटनेस खूप इम्पॉर्टंट आहे कबड्डीसाठी, महत्वाची आहे. 7च्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा चढाईपटू चढाईसाठी दाखल झाला कुर्लाई सफाळ्याच्या कोर्टमध्ये. काय गुणाची कमाई केली जाईल का? बोनस बिलकुल ऑन है, बोनस के लिए जाएंगे या फिर पॉइंट के लिए? राहुल आता 3च्या डिफेन्समध्ये आलाय. जी कहाणी कुर्लाई सफाळ्याची होती ती आता होली माता डहाणूची आहे. काय जशास तसं उत्तर. 3 मध्ये सुपर टॅकल की इथे ऑल आउटच्या जवळ. इथून होणारी एक चूक या मॅच मधलं अंतर ठरवणारी असणार आहे. Holi Mata Dahanu, yes, half time, change the court, court बदलेगा क्या इसमें?
साई कृपा वसरे विपक्ष आई जीवदानी विरार. खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
पुन्हा एकदा आपण पाहू शकतो 21 नंबर थोडासा डहाणूचा संघ आपण पाहू शकता लॉल्टच्या दिशेने दोनच खेळाडू त्यांच्या कोर्टमध्ये. 21 नंबरचा चढाईपट्टू सज्ज.
पायामध्ये सपोर्ट सुद्धा आलाय, चांगला सपोर्ट.
जो कॉर्नरनी पायावरती अटेम्प्ट केला होता त्या राईट टर्न एक चांगला सपोर्ट आपण पाहू शकता. जिकडे कहाणी होती की पहिल्या हाफमध्ये 3 खेळाडू तिकडे होते, त्यानंतर कुर्लाईचे कमबॅक 3च्या जशा प्रकारे सरांनी उल्लेख केला की 6 कधी झाले समजलं नाही, पण आता इथे अलाउड 12-5.
विपुल, हा फासला जर आपण बघितला तर ज्या वेळेला सफाळेकडे, कुर्लाई सफाळेकडे 3 बचावपटू शिल्लक होते त्यावेळेला त्यांनी ऑल आउट होऊ दिला नाही, वेळ घेतला. वेळ घेतल्यानंतर आपल्या स्क्वॉडला, आपल्या सेटला पुन्हा एकदा कोर्टमध्ये आणलं. पण दुसऱ्या बाजूला होळी माता डहाणूने तसं नाही केलं. ते ज्या वेळेला 3 मध्ये आले त्यावेळेला त्यांनी सुपर टॅकल नाही केला, तिथून ऑल आउट नाही वाचवला, म्हणूनच ही गुणतालिका इतक्या मोठ्या फासल्यानिशी आपल्याला दिसते. हा फरक आहे आतापर्यंत झालेल्या मॅचचा. आणि इथून आता कुर्लाई सफाळे थोडीशी वरचढ आणि या वर्चस्वाला कायम ठेवणं जाणते. होली माता डहाणूला आक्रमक खेळ करावा लागणार आहे. तो आक्रमक पवित्रा मैदानात दाखवावा लागेल. तो कितपत दाखवला जातोय हे सुद्धा पाहणं रोचक ठरणार आहे.
निश्चितच सर आपण पाहू शकतो जेव्हा 3-6 होता तेव्हा तो बदललेला वेळ, जेव्हा वेळ बदलला तर त्यांचा सेकंड हाफमध्ये खेळताना सर खेळ सुद्धा बदलला कुर्लाईचा. पुढे होळी माताचा या बोनसचा अटेम्प्ट करताना एक बोनस पॉईंट ॲड होताना
एक आशेचा किरण आहे. बोनस म्हणजे आशेचा किरण आहे. मी अशा प्रकारचे बोनस देऊन या बढतीला, बोनस आशेचा किरण होता, परंतु त्यानंतर तुमचा एक खेळाडू कोर्टच्या बाहेर जाणं ही तुमच्यासाठी त्रासदायक बाब. एक आनंदाचा क्षण आल्यानंतर लगेच दुःखाचा क्षण येणं म्हणजे झालेल्या गोष्टीची परतफेड होणं. तुम्हाला ती परतफेड होण्यापेक्षा तुमचा बॅलन्स कसा वाढवता येईल याच्यासाठी काहीशी रणनीती आखावी लागणार आहे. प्लॅन्स इथं एक्झिक्यूट करावे लागतील. ज्या प्लॅन्सला एक्झिक्यूट केल्यानंतर तुम्ही मॅचमध्ये परत याल. 16-6 मोठा फासला, 10ची बढत.
निश्चितच प्लॅन एक्झिक्यूट करावा लागेल, पण किती वेळ तेही पाहावं लागेल. 16-7 थोडीशी लीड वाढताना, फासला थोडासा वाढताना रनिंग हँडलेज करण्याचा प्रयत्न आणि अजून एक गुण ॲड होताना थोडासा फासला. आता पाहू शकता ज्या प्रकारे जो खेळ होता तो संत गतीचा खेळ स्टार्ट झाला होता, ती संत गती थोडीशी होळी माता संघाला महागात पडताना थोडासा संघ मागे, इथून एखादा खेळाडू लीड करावा लागेल आपल्या संघाला.
आणि रेडरचा खूप मोठा रोल असणार आहे इथे. तुम्ही डिफेन्समध्ये केली कामगिरी काय होती आणि इथे काय केलं.
Raider out, single point Kurlai सफाळेच्या खात्यामध्ये. आणि पालघर जिल्हा पंचप्रमुख स्वतः त्याच्या ऑफिशियल अंपायरच्या भूमिकेमध्ये म्हणजे अक्षय सातवी सर यांना आपण बघतोय. त्याचबरोबरीनं गायकवाड सर दुसऱ्या बाजूला आहेत. या मॅचला गायकवाड सर सुद्धा त्यांच्या साथीनं. ओहो, प्रयत्न चांगला होता परंतु नजर लवकर हटवली होती पायांवरची आणि त्यामुळे एक नंबर पूर्णपणे हावी ठरलाय. 3च्या डिफेन्समधून पुन्हा तीच चूक होली माता डहाणू कडून होताना दिसते. टेक्निकल पॉईंट सुद्धा मिळाला. 6-20, फासला 14च आहे विपुल, 14चा फासला. 2014ची प्रो कबड्डी you Mumba 17ने पिछाडीवरती. शेवटच्या 5 मिनिटाचा खेळ, अनुप कुमारने बोनस आणि मल्टी पॉईंट रेडने मिळवलेला तो कमबॅक सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आता तो काळ आठवावा लागणार आहे. 2014चा तो प्रो कबड्डीचा थरार आणि तिथून आता या 2च्या डिफेन्समधून तसाच काहीसा खेळ. इथून सुपर टॅकल झाला, एक आशेचा किरण पुन्हा एकदा जागा होईल होळीमाता डहाणूसाठी आणि तो आशेचा किरण होता होता राहिलाय. इतका खोलवर चढाई केल्यानंतर काय तुम्ही रब्बीसाठी जाणं गरजेचं होतं का? पाय इतका कंट्रोलमध्ये असताना मांडीवरती लक्ष टाकणं गरजेचं होतं का? अनेक साऱ्या टेक्निक्स आहेत. तुर्तास अडचणी होळीमाता डहाणूसाठी वाढलेल्या आहेत. 7च्या डिफेन्समध्ये समोर ब्लॉक, ये सिर्फ ब्लॉक नहीं है, पूरी तरह से मैच को ब्लॉक किया है कुर्लाई सफाले ने. कबड्डी हा एक प्रवास आहे जो खेळाडू स्वतःचा श्वास अखंडपणे चालू ठेवतो व आपली नौका पार करतो.
थोडासा ॲडव्हान्स डिफेन्स आपण पाहू शकतो, पण येणाऱ्या मॅचमध्ये वेळ किती आहे? पंचांचा कॉल आहे. जशा प्रकारे सरांनी 2014चा उल्लेख केला, शेवटच्या 5 मिनिटाचा पंचांचा कॉल आहे. डिफेन्स ॲडव्हान्स आहे, पण त्या ॲडव्हान्स डिफेन्समध्ये आपण आता पाहू शकता चढाईपट्टू.
महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन व मुंबई उपनगरचे पंच, त्याचबरोबरीनं वेदांत गजानन क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक असे आपले जवळचे मित्र म्हणजे निलेश भगत सर यांचं या ठिकाणी आगमन झालं. मी विनंती करेन निलेश भगत सर आपणास की आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हायचं. आपलं हार्दिक स्वागत या श्रीराम चषकाच्या वतीनं, पर्व 2च्या वतीनं.
खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार, आई जीवदानी विरार विपक्ष साई कृपा वसरे. खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार, साई कृपा वसरे विपक्ष आई जीवदानी विरार. काय या मॅच मध्ये परत येण्यासाठी प्रयत्न केले जातील का? विपुल, होली माता डहाणू संघ खूप मोठ्या पिछाडीवरती आहे आणि खूप मोठ्या पिछाडीवरती असताना काय आपला सर्वोत्तम खेळ इथं आपण सादर करताना दिसेल का? पुन्हा एकदा चढाईपटू चढाईसाठी दाखल कुर्लाई समाजाच्या कोर्टमधून 6च्या डिफेन्समध्ये. आज महिलांचे पहिल्या फेरीतील आपण सामने बघितले, त्यानंतर पुरुषांचे पहिल्या फेरीतील सामने आपण बघतोय आणि उद्याचा दिवस हा ग्रँड फिनालेचा दिवस असणार आहे. शेवट होणार आहे आणि शेवट होत असताना कोणते संघ फायनलमध्ये दिसतील, कोणता संघ श्रीराम चषक 2025 पर्व 2चा विजेता होईल ते आपण बघणार आहोत. तुर्तास राहुल डाव्या कोपऱ्यावरती, राहुल समोर बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न, बोनस दिला गेला. लास्ट 3 मिनिट्स, शेवटच्या 3 मिनिटाचा खेळ शिल्लक आणि असं असताना कोणत्या प्रकारचा आक्रमक डिफेन्स बघायला मिळत नाही, अटॅकिंग डिफेन्स बघायला मिळत नाही. म्हणजे या मॅचमध्ये आता शोल्डर डाऊन होताना दिसत आहे. 7-26 काहीशी सरप्राईज करणारे रिझल्ट आपण या अगोदरच्या मॅचेसमध्ये बघितले. 16 पुरुष संघ आणि 8 महिलांचे संघ या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना दिसणार आहेत आणि त्याच्यामधून उद्याच्या दिवसामध्ये दुसऱ्या फेरीतील सामने, त्याचबरोबर महिलांचे 2 सेमी आणि 1 फायनल सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. Do or die third raid आणि थर्ड रेडमध्ये म्हणजे तिसरी चढाई करण्यासाठी लास्ट मिनिट, शेवटच्या 2 मिनिटाचा खेळ शिल्लक. 8-26 मोठा फासला आहे आणि या do or डायमध्ये शेवटच्या क्षणाला आपलंसं करण्याचा प्रयत्न चढाईपटू करतायत आणि ते करत असताना रेडर आउट, सेल्फ आउट झाले. त्यानंतर एका गुणाची कमाई ही होळी माताच्या खात्यामध्ये. 15 नंबर चढाईसाठी आले, चढाई करत असताना डाव्या कोपऱ्यावरती राहुल समोर, त्याने बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला आणि मध्यरक्षकाने ब्लॉक करत असताना 15 नंबरला थांबवलं. खूप मोठं साहस सध्याच्या आधुनिक कबड्डीमध्ये बोनस पर्यंत पोहोचणं ही सुद्धा एक साहसाचं कार्य आहे. निदान रेषे जवळून खेळत असताना अनेक रेडर आपल्याला बघायला मिळतात, परंतु बोनस लाईन जवळ जाऊन बोनसचा अटेम्प्ट करणं, तिथून बाद होणार की नाही ही भीती मनात न बाळगताना केलेला पवित्रा हा सुद्धा कौतुकास पात्र आहे आणि म्हणूनच 15 नंबरचं विशेष कौतुक. 8-27, 27-8 श्रीराम चषक आपण पाहतात.
KURLEI SAPHALE पूर्णपणे वरचढ आहे या मॅच मध्ये. 2 गुणांची कमाई होळीमाता डहाणूच्या खात्यामध्ये. दोन्ही संघ चला त्वरित एंट्री गेट जवळ या. साई कृपा वसरे.